मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सन्मान न्यूज फोर्टीनमध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूरच्या शिवाजीनगर येथे पोलीस चौकीसमोर ए जे फिटनेस हब आहे. या फिटनेस हबमधून रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांनी जिममधील साहित्य, होम थिएटर आणि विविध साहित्य चोरून नेले. ही चोरी सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून आपण ही पाहू शकतो.
ही बघा रिक्षा चालली. ते बघ, लॅपटॉप आहे ना मांडीवर काहीतरी.
हम्म, ते काय लॅपटॉप आहे त्याच्यात. होम थिएटर आहे, होम थिएटर बघ.
हो.
नंबर आहे, दिसायला पाहिजे हो.
हो.
या चोरीबाबतची माहिती योगेश देशमाने यांनी सन्मानला दिली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.